कर्जत-खालापूरमध्ये ठाकरेंची शिवसेना विकली गेली,आमदार महेंद्र थोरवे यांची ठाकरे गटावर सडकून टीका. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येऊन परिवर्तन विकास आघाडीची स्थापना करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी ठाकरे गटावर जोरदार टीका केली आहे. कर्जत खालापूरमधील ठाकरेंची शिवसेना विकली गेलेली शिवसेना आहे. कट्टर शिवसैनिक कधीही घड्याळाच्या चिन्हाला मतदान करणार नाही, असा दावा आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आहे. या मतदारसंघातील ठाकरेंची शिवसेना सत्तेसाठी तडजोडी करत असून मूळ शिवसेनेच्या विचारधारेशी त्यांनी फारकत केल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. शिवसेनेचा आत्मा विकून सत्तेसाठी आघाड्या केल्या जात आहेत, मात्र याला जनतेतून योग्य वेळी उत्तर मिळेल असा इशाराही त्यांनी दिला. परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून जनतेची दिशाभूल केली जात असल्याचा आरोप करत कर्जत खालापूरमधील शिवसैनिक अजूनही शिंदे गटासोबत ठामपणे उभा असल्याचा दावा आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आहे.
या खालापूर तालुका असेल, कर्जत तालुका असेल आणि या संपूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेना एक सक्षमपणे गेली कित्येक वर्ष या संपूर्ण मतदारसंघावर शिवसेनेचं वर्चस्व या ठिकाणी आहे. मधल्या काळामध्ये शिवसेना दुभंगली गेली आणि शिवसेनेमध्ये दोन भाग त्या ठिकाणी झालेले आहेत, परंतु आम्ही सगळे शिवसैनिक बाळासाहेबांच्या विचारांचे प्रेरित होऊन आम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आपण पाहताय की संपूर्ण महाराष्ट्रातून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेनाचा झंझावात आपण पाहताय की आज राज्यामध्ये दोन नंबरची पक्ष म्हणून शिवसेनेकडे पाहिलं जातंय आणि या शिवसेनेच्या माध्यमातून बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जात असताना उबाठाची जी काही राष्ट्रवादी बरोबर आघाडी झालेली आहे, ही आघाडी सर्वसामान्य असणारा निष्ठावंत असणारा शिवसैनिक कदापि घड्याळाच्या चिन्हाचं बटन त्या ठिकाणी दाबणार नाही, तो धनुष्यबाणाचंच बटन त्या ठिकाणी दाबेल. कारण ही विकली गेलेली उबाठा आहे, ती राष्ट्रवादी बरोबर तटकरेंबरोबर विकली गेलेली आहे. त्यामुळे त्यांची जी काही नेते जे विकले गेलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त जी सर्वसामान्य जी काही उबाठाचे असणारा शिवसैनिक असेल, जो स्वतः बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून बोलत असतील किंवा बाळासाहेबांचे विचार त्यांच्यामध्ये रुजले गेले असतील, ते राष्ट्रवादीच्या घड्याळा घड्याळाला मतदान त्या ठिकाणी करणार नाहीत, तर ते धनुष्यबाणालाच त्या ठिकाणी मतदान करतील. आणि त्यामुळे किती जरी त्या ठिकाणी आघा आघाड्या झाल्या तर या ठिकाणी Shiv Sena Bharatiya Janata party R P I महायुतीचाच भगवा या ठिकाणी फडकेल, एवढं मात्र या ठिकाणी अभिमानाने सांगतो.
Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.